नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप दिगंबर खोकले, M S C N T. मी अंबेजोगाई रोड अ, अंबा हनुमानच्या समोर प्रॅक्टिस करतो, ओंकार क्लिनिक या ठिकाणी. मी अ, सध्या उन्हाळा चालू होत आहे, तर सर्व पेशंटनी थंड वगैरे खाणं थोडं टाळणं प- गरजेचं आहे, कारण अ, बर्फाचे पदार्थ, अति थंड पदार्थ खाण्यामुळे त्यांना कानाचे आजार, नाकाचे आजार, घसा खवखवणे असे आजार होऊ शकतात. तर ते टाळणे गरजेचं आहे आणि गरज पडल्यास जर आजार जास्त प्रमाणात झाले तर आपल्या ओंकार क्लिनिक येथे त्यांनी दाखवण्यासाठी येऊ शकतात. मी अ, गुलाबराव पाटील यांना पत्रकारितेमध्ये त्यांनी Gee tv news हे नवीन चॅनल चालू केले आहे, त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पत्रकारितेमध्ये खूप यो- मोठं योगदान आहे आणि त्यांच्या या नवीन इन्व्हेंचरसाठी फार फार शुभेच्छा. Thank you.